तर परभणीतील मूकमोर्चात Suresh Dhas यांनी अजित पवारांवर निशाणा साधला. आका के आका करो जेल की तयारी असंच अजित दादा क्या हुआ तेरा वादा असं म्हणत धस यांनी Ajit Pawar यांच्यावरही टीका केली आहे. त्यावर आता राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. Suresh Dhas महायुतीत खरं तर मिठाचा खडा टाकतायत असं देखील यावेळेस त्यांनी म्हटलं आहे. अजितदादांना बदनाम केला जशाच तसं उत्तर देऊ असं सूरज चव्हाण यांनी म्हटलंय.
आकाचे आका कर लो जल्दी तयारी, हम निकले हैं जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागलं. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही. आणि ते म्हणतायत सौ चुहे खाके बिल्ली हज को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार. काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असतील त्यांना फाशी द्या, पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा क्या हुआ तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे?
काल परभणीमध्ये झालेल्या सभेमध्ये आमदार Suresh Dhas साहेबांनी ज्या पद्धतीनं अजितदादावर विनाकारण टीका केली त्यामुळे मी ते ट्विट केलेलं आहे. कारण Suresh Dhas साहेब म्हणतात अजितदादांना जे प्रश्न विचारले क्या हुआ तेरा वादा, अजितदादांनी काय सांगितलं होतं की चौकशीमध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असू द्या, कार्यकर्ते असू द्या, त्यांच्यावरती कारवाई करणार म्हणजे करणार. आणि मला विश्वास आहे की दादा जर कोणी त्याच्यामध्ये दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई करायला कुठलीही गय करणार नाहीत, हा विश्वास मला अजितदादावरती आहे. परंतु सुरेशांना जाणीवपूर्वक महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासून भूमिका राहिलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी, त्यांना जास्तीत जास्त जी शिक्षा होईल ते होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.